बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने MSBSHSE 10वी SSC आणि 12वी HSC board परीक्षांचे वेळापत्रक आज अखेर जाहीर करण्यात आले आहे. या घोषणेने लाखो विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली असून आता परीक्षेच्या तयारीला अंतिम रूप देण्याची वेळ आली आहे. 12वी HSC परीक्षा महत्त्वाच्या तारखा. लेखी परीक्षा फेब्रुवारी 10 ते मार्च 18 या कालावधीत आयोजित केली जाईल. तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा जानेवारी 23 ते 9 फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. 10वी SSC परीक्षा महत्त्वाच्या तारखा. लेखी परीक्षा फेब्रुवारी 20 ते मार्च 18 या दरम्यान घेतली जाईल. तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा 2 फेब्रुवारी ते फेब्रुवारी 18 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. या वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेपूर्वी तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा पूर्ण करायच्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. वेळापत्रक जाहीर झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी आता अभ्यासाचे नियोजन अधिक काटेकोरपणे करणे आवश्यक आहे. मंडळाने अधिकृतपणे जाहीर केलेले सविस्तर वेळापत्रक आणि सूचनांसाठी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळा, महाविद्यालयांशी संपर्क साधावा, तसेच मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. शैक्षणिक तज्ज्ञांचे मत. शैक्षणिक तज्ज्ञांच्या मते, वेळापत्रक वेळेवर जाहीर झाल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी आणि तयारीसाठी पुरेसा वेळ मिळाला आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतपणे आणि आत्मविश्वासाने परीक्षेची तयारी करावी. अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्यांसाठी लोकसमाचार 24 तासला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.